हेमंत देशपांडे एक हसरे व्यक्तिमत्व, मनमिळाऊ माणूस, बायको तशीच, जोडीस जोड. उणीव एकच, नोकरी नाही, मिळाली तरी टिकली नाही. पण एक वैशिष्ट्य, वैशिष्ट्य काय, वरदानच म्हणा ना. हाताला चव अशी की साक्षात अन्नपूर्णा प्रसन्न. चव, अंदाज यांचं बेजोड गणित. नवीन नवीन पदार्थ करून खाऊ घालायचा छंदच जणू. आमटी फोडणीला घातली तर पातेलभर भात संपलाच पाहिजे. याचा हाच गुण जिवलग मित्रांनी हेरला. अरे सोड त्या नोकरीचा नाद आणि जेवणाच्या ऑर्डर्स घे, पैज लाव, लाखात खेळशील. कुठे रे, आपलं छोटंसं गाव, कोण देणार मला ऑर्डर? अरे माणसं बदलली आता, सगळं रेडीमेड लागतं. चल सुरुवात माझ्यापासून. येत्या पौर्णिमेला सत्यनारायण घालतोय. जवळची 20-25 माणसं आहेत. स्वयंपाकाचं तू बघ. हेमंतने बायकोकडे बघितले. तिच्या डोळ्यात आशा दिसली. सत्यनारायण साग्रसंगीत झाला. स्वयंपाकाची वाहवा झाली. एवढ्यात कोणी बडी आसामी वाट काढत येताना दिसले. हेमंतला स्वतःची ओळख करून देत म्हणाले, नमस्कार, मी शरद पाटील. शहरात छोटासा उद्योग आहे माझा. तुमच्या हाताला काय चव आहे हो, एकदम आईची आठवण झाली. मनापासून बोलत होते हे जाणवत होते. हेमंतच्या चेहऱ्यावर स्मित झळकले. पुढच्या आठवड्यात लग्नाचा वाढदिवस आहे बघा. 50 एक माणसं बोलावली, पण जेवणाची ऑर्डर तुम्हीच घेतली पाहिजे. अहो पण माझा हा पहिलाच अनुभव, शिवाय साहित्य, माणसं काहीच नाही माझ्याकडे. त्याची चिंता तुम्ही करू नका. तुम्ही फक्त काय किती घालायचं तेवढं बघा. आता नाही म्हणायचा प्रश्नच नव्हता. श्री गणेशा जोरदार झाला. इथेही ओळख निर्माण झाली. नव्या ऑर्डर्स मिळाल्या. साखळी सुरू झाली. आजूबाजूच्या गावांतही कार्य प्रसंग असला की तुम्हीच पाहिजे हा आग्रह जोर धरू लागला. नव्याने गावं शहरे जोडणाऱ्या रस्त्यांनी मदतच केली होती. मग दोघांनाही ठरवलं, आता वाढवायचं, माणसं मदतीला घ्यायची, गावातल्या लोकांनाच सामील करून घ्यायचं. कष्टाळू कामसू माणसं हेरली. नवा टेम्पो घेतला. रहीम चाचाचा फिरोज ड्रायव्हर म्हणून नेमला. जोशी गुरुजींचा मुलगा आता आवडीने पौरोहित्य शिकला. मेरीचं पार्लर नववधूला सजवू लागलं. पिंकीने काढलेल्या मेहंदीत मुलींची स्वप्ने रंगू लागली. शांता मावशीची रमा सुंदर रांगोळ्या घालायची, तिलाही सामील करून घेतलं. बंटीच्या सनई चौघड्यावर अख्खे वऱ्हाड डोलू लागले.
गावदेवीच्या जत्रेतच बरकत पाहणारे अण्णा फुलवाले आता लग्नाचे डेकोरेशन करू लागले. किराणा हवा तर महेश भाईचाच. सगळी टीमच मरगळ झटकून कामी लागली. थोड्याफार कुरबुरी झाल्या तरी फायद्याचा विचार करून समेट घडवू लागले. छोटीशी इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीच तयार झाली. हेमंत आणि त्याची बायको आता सर्वांचे मामा मामी झाले. नाव काय द्यायचं पण आता या कंपनीला? हेमंतने हसत विचारलं. घरचं कार्य असं नाव देऊया. आपण म्हणतो ना ठरवताना, व्यवहार करताना, घरचं कार्य. सर्वांनाच आवडलं नाव. गाडी आता फक्त रुळावरच आली नव्हती तर वेगही पकडला होता. खंत एकच होती. 8 वर्ष झाली पण घरच्या डोहाळे जेवणाचा योग अजून आला नव्हता. जोडलेल्या पुण्याईने म्हणा की सर्वांच्या प्रार्थनेने म्हणा, हेमंतला तेही भाग्य मिळाले. कन्या लक्ष्मी आली. नाव ठेवलं सरस्वती. सर्वांची लाडकी. हुशार सरस्वती पाहता पाहता मोठी झाली. 10वी 12वीला चांगले मार्क येऊन उत्तीर्ण झाली. IITमध्ये पोचली सुद्धा. सहज मूठ उघडावी आणि तळहातावर फुलपाखरू बसावं तशी शिक्षण संपताच नोकरीही मिळाली. आई वडील लाडक्या लेकीच्या लग्नाचे स्वप्न बघू लागले होते. आई बाबा, माझ्या लग्नाचं इतक्यात बघू नका. जर्मनीची ऑफर आली आहे मला. आपल्या घरचं कार्यासाठी तिथल्या ऑर्डर्स आणते की नाही बघा. आनंद मनात मावेना असं झालं सगळ्यांचंच. छोट्याशा गावातलं घरचं कार्य आता परदेशाकडे झेपवणार होतं. पण उंच जाताना झोक्याची कडी खळकन तुटावी आणि दणकून खाली आपटावे असेच झाले. सरस्वती आज मुंबईच्या ऑफिसमध्ये कामे उरकून जर्मनीकडे रवाना होणार होती. खरं तर तिला सोडायला जायची दोघांचीही भरपूर इच्छा होती, पण तारखा आधीपासून घेतलेल्या होता. दिलेला शब्द आणि वेळ पाळणं, उत्तम गुणवत्ता आणि सचोटी हाच तर घरचं कार्याचा पाया होता. त्याचप्रमाणे घरच्या कार्याचा परिवार कामात गुंतलेला होता. हेमंत आणि त्याची बायको कानात प्राण आणून सरस्वतीच्या फोनची वाट पाहत होते. विमानतळावर पोचली की नाही ती फोन करणार होती. एवढ्यात फोन वाजला आणि अधीरतेने एका रिंगमध्ये उचलला. अगं सरस्वती, काय हे? कधीची वाट पाहतोय आम्ही तुझ्या फोनची. पण समोर जे काही कळलं ते ऐकल्यावर असं वाटलं हजार भुंगे एकाच वेळी कानाला चावताहेत. जे काही ऐकलं ते मेंदूत शिरलंच नाही, मनाने स्वीकारलंच नाही. भोवळ येऊन खाली पडतानाच समोरच्या भाभीने धावत येऊन धरले. काहीतरी भयंकर घडलं हे कळायला वेळ लागला नाही. फोन सुरूच होता. भाभींनी फोन घेऊन नेमकं काय झालं, कसं झालं ते विचारलं.
सरस्वतीचा अपघात होऊन जागीच सगळं संपलं होतं. अविश्वसनीय वाटावी अशी खरी घटना घडली होती. सर्वांच्या सुखदुःखात धावणाऱ्या हेमंत साठी गाव धावून आले. सरस्वतीचे दिवसकार्य पार पडले. जगराहाटी सुरू झाली. पण पोटची पोर गमावलेल्या आईबापासाठी जग गोठून गेलं होतं. जिची पाठवणी करायची तिला खांदा द्यायची वेळ वैऱ्यावरही न येवो. कोलमडून पडलं होतं विश्व. सावरणे शक्य नव्हतं. दाणे टिपायला एकत्र आलेली माणसं वाट पाहून उडून गेली. त्यांनाही पोट होतं. सुकू लागलेल्या झाडावर पाखरंसुद्धा घरटी बांधत नाही. दुःख सर्वांना होतं, पण नाईलाज होता. या अभागी जीवासाठी काहीतरी करावे असं गावाला वाटत होतं, पण नेमकं काय कोणाला कळत नव्हतं. दिवसामागून दिवस सरले, महिने गेले. काळ कोणासाठी थांबत नाही. गाव तसं सामाजिक बांधिलकी जपणारं होतं. काही वर्षापूर्वी आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या. त्यांची मुलं आता मोठी झाली होती. मुली लग्नाला आल्या होत्या. संसाराचा गाडा विधवा आयांनी लेकरांकडे पाहून कसाबसा ओढला होता. पण लेकीचं लग्न म्हणजे सत्वपरीक्षाच. गावानं एकत्र येऊन अशा मुलींचा सामूहिक विवाह घडवून आणायचं ठरवलं. जवळपासच्या गावोगावी निरोप गेले. बरेचसे समदुःखी. पाहता पाहता काही लग्ने ठरली सुद्धा. जो तो आपल्या परीने मदत करू लागला. राजकारणी मंडळींच्या कानावर गेलं तसं त्यांनीही संधी साधून भरपूर मदत केली. जाहिरातही केली. कुणाची हरकत असण्याचं कारणही नव्हतं. कार्य पार पडतंय याचं समाधान होतं. मुलींचा संसार सुरू करायला थोडे पैसे, धान्य, भांडीकुंडी द्यावी आणि लग्न सोहळा साधेपणाने पार पाडावा असे ठरले. जेवणाचा मेनूही साधा सुटसुटीत म्हणजे मसाले भात, जिलेबा आणि मठ्ठा असा ठरला. मसाले भात बनवावा तर हेमंत मामांनीच आणि जिलेब्या फक्त मामींच्याच हातच्या. कुणीतरी नकळत बोललं, पण सगळे गंभीर झाले. अरे कशाला त्यांच्या जखमेवरची खपली काढता, काम सोडलं ना आता त्यांनी, रामू काका बोलले. पण मनोजच्या डोक्यात काही निराळच सुरू होतं. जखमेचा निचराही होऊ द्यावा लागतो कधी कधी. पण हे वाक्य तो मनातच बोलला आणि तिथून निघाला. मामा नाही म्हणू नका, धंद्याचं काम असतं तर तुम्हाला बोललोच नसतो बघा, पण पुण्याचं काम आहे. मनोजने काळजाला हात घातला होता. नाही म्हणता आलंच नाही. ठरल्याप्रमाणे मामा मामी भाच्यांसाठी मांडवात दाखल झाले. तेही काळजावर दगड ठेवूनच. नववधूच्या वेशात अनेक मुली उभ्या होत्या. आपलीही लेक अशी नटून थटून मांडवात उभी असती. दोघांचेही डोळे पाणवले. एवढ्यात त्यातीलच एक पुढे आली. आशीर्वाद द्या मामा म्हणत पाया पडली. अरे ही तर रमेशची लेक.
रमेश हेमंतचा वर्गमित्र. शाळेच्या वाटेवरच त्याचं शेत. हरभरा तरारला की येऊन जायचा शेतात. शेकोटी पेटवून त्यावरच हरभऱ्याचे फोग भाजायचा. गरम गरम हातावर चोळून खायला द्यायचा. हेमंत, हे वावर जिंदगी हाय आपली, असं राजाच्या थाटात तो म्हणायचा. दोस्तीची हिरवळ जपणारा रमेश एकदा भेटला तेव्हा तडा पडलेल्या जमिनीसारखं दिसत होता. नापिकीने वैतागला होता. अरे भाजीपाला पिकव, घरचं कार्याचा कोणताच स्वयंपाक तुझ्या भाजीशिवाय होणार नाही, शब्द देतो मी. जमीन कर्जात बुडाली, एवढंच म्हणाला भरल्या गळ्याने. ती शेवटची भेटच ठरली. समोर त्याची मुलगी उभी होती. तिच्या डोक्यावर हात ठेवून भरल्या डोळ्यांनीच आशीर्वाद दिला. पालथ्या मुठीने डोळ्यातलं पाणी पुसलं. चटकन मागे वळून तांदूळ धुवायला घेतले. कांदे बटाटे चिरलेत का? मसाला आणा. जिलेब्या घेतल्यास का तळायला? तुपात तळून पाकात घोळून नव्या नवरीसारख्या जिलेब्या अलगदपणे परातीत जाऊन बसल्या होत्या. रामूकाकांनी घरच्या म्हशीचं दूध दिलं होतं. त्याचं दही लावून मठ्ठा घोटणं चालू झालं होतं. मसाले भातासाठी चूल पेटली. घमघमाट दरवळू लागला. हेमंत आणि त्याच्या बायकोनी एकमेकांकडे पाहिलं. आता ही चूल पेटती ठेवायची, पोटच्या लेकीसाठी नाही, पेटवता आली तरी काळजातल्या लेकींसाठी. कथा कशी वाटली अभिप्रायाद्वारे नक्की कळवा. तुमचा प्रत्येक अभिप्राय आमच्यासाठी महत्त्वाचा असेल. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मराठी स्पंदन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.